जय शिवराय. उपस्थित असणारे सगळे मान्यवर, वेळेचं बंधन असल्यामुळे सगळ्यांचं फक्त नामोल्लेख करणं हे टाळतोय, पण आपण सगळेजण सगळ्यांना मनापासून सुरुवातीलाच मनापासून तुमच्या प्रत्येकाचे प्रत्येकाचे आभार यासाठी आहे की ज्या पद्धतीनं आपण मंचरमध्ये आज स्वागत केलं, ही दिमागदार पदयात्रा केली. मला खात्री आहे की विरोधकांच्या उरात धडकी भरवणारी आजची पदयात्रा आहे. आणि खूप प्रामाणिकपणे अगदी मोजक्या शब्दात बोलायचं राजा भाऊ, तर मंचरमध्ये आल्यानंतर चेअरमन साहेब मला कोणीतरी सांगितलं होतं की समोरच्या उमेदवारांना महागद्दार असं म्हटलं जातं, पण पण मंचरमध्ये आल्यानंतर ज्या मंचर शहराला स्वर्गीय किसनरावजी बाणखेले साहेब असतील, स्वर्गीय अविनाशजी राणे साहेब असतील, अशा लोकांच्या एका समाजकारणाची, शिवा स्वर्गीय शिवाजीराव भेंडे पाटील असतील, अशा एका सुसंस्कृत राजकारणाची जी एक झालर होती, त्या मंचर शहरामध्ये ज्या पद्धतीनं विरोध करण्याचा पोरकट बालिशपणा करण्यात आला, त्यावरून प्रामाणिकपणे मला असं वाटतं, एकाने मला हळूच कानात सांगितलं, हे मी नाही, हे मला कोणीतरी सांगितलं, तर हे असा पोरकट बालिशपणाचा विरोध जर बघितला तर हे गद्दार आहे ते माहीत होतं, हे इतके भेकड असतील असं वाटलं नव्हतं. आणि म्हणून जर हिंमत असेल तर स्टेज तुम्ही निवडा, चर्चा करायला समोरासमोर येतो, ऐका तयारी, बोला, समोरासमोर चर्चा करा. होऊन जाऊ द्या एकदा आमने सामने. पंधरा वर्षातला तुमचा निष्क्रियता आणि पाच वर्षात जे काय करून दाखवले शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी, होऊन जाऊ द्या आमने सामने. कशाला प्रत्येक वेळी रडीचा डाव खेळायचा आहे, कुठंतरी जायचं, रोज एक नवीन काहीतरी विधान ऐकू येतं. अहो देशाची निवडणूक आहे, देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. पहिल्यांदा काय सांगितलं, दोन हजार एकोणीसचा बदला घ्यायचा आहे. नंतर काय सांगितलं, आता शेवटची निवडणूक आहे. म्हणजे निवडताही जर पंधरा वर्षात एक मोठं काम उभं केलं असतं तर शेवटची निवडणूक आहे असं म्हणून सहानुभूतीचा आसरा घ्यायची गरज पडली नसती. पण वस्तुस्थिती अशी, कुणाची पहिली निवडणूक असो नाही तर कुणाची शेवटची निवडणूक असो, कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून आपल्या पेट्रोलचे भाव कमी होणार आहेत का?
कोणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून आपल्या कांद्याला भाव मिळणार आहे का? मग ही निवडणूक मी माझं माझ्यासाठी यापेक्षा ही देशासाठी, देशातल्या जनतेसाठी निवडणूक आहे, याचा कधीतरी विचार झाला पाहिजे. आता येताना एक बॅनर बघितल्यानंतर तुम्हाला फार हसू आलं दत्ता भाऊ. म्हणजे कोविडच्या काळामध्ये तुम्ही एवढं काम केलं, तिकडे नारायणगावला आमच्या सरपंच बाबूराव पाटीलांनी फार सुंदर काम केलं, ठिकठिकाणी स्थानिक कार्यकर्त्यांनी फार उमदं काम केलं. आणि हे करत असताना कुठेतरी बॅनरवर विचारलं होतं की नेमकं कोविडच्या काळात डॉक्टर अमोल कोल्हे कुठे होते? कोविडच्या काळामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे काही लोकांनी डोळ्यावर कातळ चोडून घेतलं विरोधाचं, त्यामुळे विधान भवनामध्ये झालेल्या प्रत्येक रिव्ह्यू मीटिंगला हा अमोल कोल्हे उपस्थित होता. कोविडच्या काळामध्ये पाच लाख नागरिकांचं लसीकरण, मोफत लसीकरण करून घेणारा, पाच लाख नागरिकांचं मोफत लसीकरण करून घेणारा शिरूर लोकसभा मतदारसंघ हा पहिला मतदारसंघ आहे. तब्बल सोळा करोड रुपयांचा सीएसआर हा यासाठी वापरण्यात आला. आता सीएसआर कुठे कुठे वापरला जातो याविषयी मी वेगळं बोलायची गरज नाही, पण जो वापरला गेला तो कोविडच्या लसीसाठी या शेतकऱ्याच्या पोरांनी वापरला. इतकंच नाही तर फॅबीफ्लू नावाची गोळी आली होती. कोविडच्या काळात अमोल कोल्हे कुठे होते विचारणाऱ्यांनी याची जाणीवपूर्वक याचा एक गोष्ट आपल्या मनात कोरून घ्यावी. फॅबीफ्लू नावाची गोळी आली होती दादा, सोळा गोळ्यांचा डोस होता पहिल्याच दिवशी, आठवतोय का? सोळा गोळ्यांचा डोस होता आणि जर सात दिवसाचा डोस कंप्लीट करायचा तर साडे दहा हजार रुपये त्या एकूण डोसची किंमत होत होती. गोळीची किंमत एकशे पाच रुपयाच्या जवळपास होती. आणि केवळ शिरूर लोकसभा मतदारसंघ नाही तर संपूर्ण देशात फॅबिफ्लूची चाळीस रुपयांनी किंमत कमी करणारा खासदार हा शिरूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार होता. आणि हे जर कोविड मधलं काम तुम्हाला वाटत असेल की जर झालं नाही तर मला असं वाटतं की याच एकदा समोर म्हणजे प्रत्येक कामाच्या तारखेनुसार, वारानुसार आपण Pune Nashik semi high speed railway असो, पुणे नाशिक हायवे असो, तळेगाव चाकण शिक्रापूर हायवे असो, पुणे नगर हायवे असो, सगळे एकदा आमने सामने बोलू. पण दुर्दैवानं समोरच्या उमेदवारांकडे यातल्या कुठल्याही मुद्द्यावर चर्चा करायची नसल्यामुळं देशाची निवडणूक सोडून वैयक्तिक टीकेवर सुरुवात झाली. म्हणजे आज मला हसू आलं मगाशी राजाभाऊ तुम्ही म्हणालात, म्हणजे घर कुणाचं, संसार कुणाचा, दारावर पाटी कुणाची हेच कळेना झालंय.
म्हणजे घोषणा कोणाच्या? आणि जर घोषणा माननीय पंतप्रधानांच्या नावाने देत असतील तर मग उमेदवारांनी याचं उत्तर द्यावं का? पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने आमच्या कांद्यावर निर्यात बंदी लादून आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं वाटोळं केलं तेव्हा तुमचं तोंड का शिवलं होतं? यांनी उत्तर द्यावं, आमच्या दुधाचे दर गेल्या दहा ते बारा रुपयांनी पडलेले आहेत. या दहा ते बारा रुपयांनी जेव्हा दर पडले होते तेव्हा तुमचं तोंड का शिवलं होतं? यांनी उत्तर द्यावं की बिबट प्रवण क्षेत्रामध्ये बिबट्याचा त्रास, जुन्नर बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेजच्या लाईटची मागणी, चेअरमन साहेबांचं पत्र.